प्रतिवर्षाप्रमाणे काही संस्था व रोटरी क्लब ऑफ मिरज यांच्या वतीने सुमारे 20 आश्रमामध्ये हापूस आंब्याचे वाटप करण्यात आज येत आहे. आश्रम व वेळा खाली देत आहे, त्यानुसार आपण आश्रमात यावे ही विनंती. दिलासा तासगाव फाटा 3:45, सांत्वना तासगाव फाटा 4, शासकीय मुलींचे आश्रम आवटीच्या घराजवळ 4:15, पाठक वृद्धाश्रम 4:30, पाठक अनाथ आश्रम 4:50, आस्था बेघर केंद्र रत्नाकर बुक स्टॉलसमोर 5:15, माहेर आश्रम 6, संवेदना वृद्ध सेवा केंद्र 6:30, स्नेहबंध सेवा केंद्र 6:50, कुपवाड वृद्धाश्रम 7:15, भगिनी निवेदिता अनाथाश्रम 7:30, भिडे सुधार केंद्र 7:50, सावली बेघर केंद्र 8:10, वेलणकर कन्या अनाथाश्रम 8:25. उद्याला सकाळी रेड एरियातील पंडिता रमाबाई आश्रम 10:30, कुष्ठरोग वृद्धाश्रम 11:15. उद्या दुपारी जानकी वृद्धाश्रम घोसरवाड, पंडिता रमाबाई आश्रम अब्दुल्ला, बालोद्यान आश्रम अब्दुल लाट, समाधान वृद्धाश्रम इचलकरंजी, आधार शहरी बेघर निवारा केंद्र इचलकरंजी, नवचैतन्य आश्रम इचलकरंजी, आयु वृद्धाश्रम निमशिरगाव जयसिंगपूर. एकूण 84 डझन आंबे वाटप होणार आहेत. मुंबईचे assistant police inspector Navnath Sule साहेब यांच्या सौजन्याने आंबे वाटप होत आहे. नव ऊर्जा फाउंडेशन व रवी अकॅडमीचे कार्यकर्ते वाटप विभाग सांभाळत आहे.